शिवछत्रपतींवर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र.
यावेळी आपल्यासोबत आहे चंद्रिकापुरेजी. आपण अर्जुनी मोरगावमधले आपण आमदार आहात. सर, कशा प्रकारचे आपला एक आढावा आहे विकासाचा, त्याबद्दल सांगा.
अर्जुनी-मोरगांव विधानसभा क्षेत्राचं नेतृत्व मी दोन हजार एकोणीसला जी विधानसभेची निवडणूक झाली त्यामध्ये निवडून आलो आणि त्यानंतर लगेच दीड महिन्यांनी संबंध देशामध्ये कोरोनाचं संकट उभं राहिलं. त्यामुळे वर्षभर आम्हाला काही करता आलं नाही. पण नंतर जेव्हा शासन प्रशासन कामाला लागलं, सुरुवातीला आम्ही महाआघाडीमध्ये होतो. माननीय प्रफुल्ल पटेल हे आमचे नेते आहेत, अजितदादा पवार महाविकास आघाडीमध्ये सुद्धा उपमुख्यमंत्री होते. तर त्यांच्या कार्यकाळामध्ये जवळपास मुख्यमंत्री सडक योजना असेल, रस्त्याची कामं असतील, पंचवीस पंधराचा निधी असेल, तर जवळपास महाविकास आघाडीमध्ये आम्ही सत्तेत असताना साडेतीनशे ते चारशे कोटीची कामं केलेली आहेत. नंतर आठ नऊ महिने आम्ही सत्तेच्या बाहेर होतो आणि एक वेगळा निर्णय माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये घेण्यात आला. माननीय प्रफुल्ल पटेल यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं आणि त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा सत्तेत सहभागी महायुतीमध्ये झालो. त्यानंतर ज्या पद्धतीनं विकासाच्या कामासाठी सत्तेत आम्ही गेलो, तर सत्तेत आल्यानंतर जवळपास साडेचारशे ते पाचशे कोटीची कामं मागच्या आठ दहा महिन्यामध्ये आपण केलेली आहेत. त्यामध्ये लहान कामाचा उल्लेख मी करणार नाही, परंतु मागच्या बजेटमध्ये माननीय एकनाथजी शिंदे आमचे मुख्यमंत्री आहेत, देवेंद्रजी फडणवीस हे महायुतीतील उपमुख्यमंत्री आहेत आणि अजितदादा पवार हे वित्तमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि वित्तमंत्रीसुद्धा उपमुख्यमंत्री आहेत. मागच्या बजेटमध्ये एक एकशे वीस कोटीचा हॅमचा प्रकल्प माझ्या मतदारसंघात मंजूर झाला. त्याचे टेंडरसुद्धा निघालेत आणि पावसाळा संपल्यानंतर लगेच कामाला सुरुवात होईल. नंतर अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचं मुख्यालय पी एच डी ऑफिस हे अर्जुनी मोरगावला आहे, पण गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी शासकीय इमारत होऊ शकली नाही. परंतु मागच्या बजेटमध्ये पंधरा कोटीची शासकीय इमारत ती मंजूर केलेली आहे. या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये आरोग्याच्या फार तुटपुंज्या सोयी होत्या आणि म्हणून मागच्या बजेटमध्ये उपजिल्हा रुग्णालय सडक अर्जुनी आणि उपजिल्हा रुग्णालय अर्जुनी मोरगाव या ठिकाणी ज्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय होतं त्या ठिकाणी दर्जोन्नती करून त्यांना उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा प्राप्त करून दिला. एक शंभर खाटेचा रुग्णालय होईल आणि एक पंच्याहत्तर कोटीचा रुग्णालय होईल, अशा पद्धतीनं एक बहात्तर कोटीचा प्रकल्प आणि एक चौसष्ट कोटीचा प्रकल्प माझ्या मतदारसंघामध्ये झालेला आहे. त्यानंतर केसूला जे प्रायमरी हेल्थ सेंटर होतं त्या ठिकाणी आर एससुद्धा मंजूर झाले, ग्रामीण विकास ग्रामीण रुग्णालयसुद्धा मंजूर झालेलं आहे. याबद्दल माझ्या मनात काही अजिबात शंका नाही आहे. नेतृत्व माननीय प्रफुल्ल पटेल यांचं आहे, अजित पवार आमच्या पाठीशी खंबीरपणे आहेत आणि अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राला एक आदर्श मतदारसंघ करण्याचा हा सुद्धा माझा प्रयत्न आहे. पहिल्यांदा मी आमदार झालो, पण यानंतर त्यातले बारकावे मला आत्ता समजलेले आहेत. पर्यटनसुद्धा मी जवळपास सात कोटीचा प्रस्ताव इटियाडोह धरणाखालील ते जे आपल्याला अठरा हेक्टर जमीन जी सिंचन विभागाची आहे तिथंसुद्धा आपण म्हैसूरच्या धर्तीवरती आपण त्या वृंदावन गार्डनसारखं आपण तिथे टुरिझम डेव्हलप करू शकतो का आणि इटियाडोह धरणाच्या संवर्धन एरियामध्ये आपण वॉटर स्पोर्ट्स तयार करू शकतो का, याकरतासुद्धा माझे आता पुढे प्रयत्न आहेत. एवढं मी आपल्याला आजच्या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.
प्रेक्षकांनो, हे होते हे होते चंद्रिकापुरेजी. आपण सांगितलं सर, विकास कामाचा जे आढावा आहे, निश्चितच आपले काम स्वागतयोग्य आहे. पुढे आपल्याला संधी मिळणार अशी आम्ही आशा बाळगतो. सर, आपण आपल्या चॅनलसोबत बोललो सर, त्याबद्दल आपलं धन्यवाद.
संधी निश्चितच पक्षश्रेष्ठी देतील असा मला पूर्ण विश्वास आहे आणि त्यामुळे मी सुद्धा ताकदीनंच पक्षासोबत नागरिकांचे सुद्धा ज्वलंत प्रश्न सोडवत असतो. सतत मी त्यांच्या संपर्कात आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की येणारी निवडणूक ही महायुतीच्या उमेदवारच जिंकेल याचा मला पूर्ण विश्वास आहे.